सर्वांना नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय अहिल्या, जय लहूजी, जय भारत. आज देशाचा अर्थसंकल्प मानला जातो आहे. या निमित्तानं माझे थोडक्यात भूमिका मांडत असताना की या आर्थिक विषमता या देशाची सगळ्यात मोठी मुख्य समस्या आहे. आणि गेले लोकशाहीच्या 60 वर्षाच्या मध्ये मग ते काँग्रेसचं सरकार असू द्या ना तर भाजपचं सरकार असू द्या, आतापर्यंत जे जे सरकार आले त्यांनी संसदेमध्ये अर्थसंकल्प मांडत असताना आर्थिक विषमतेवर कोणत्याही प्रकारचं भाष्य, कोणत्याही प्रकारचं निवेदन आणि आर्थिक, सामाजिक आणि आर्थिक विषमतेवरती संसदेमध्ये आतापर्यंत चर्चाच घडून आली नाही. मग देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू पासून ते आतापर्यंत जे त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान देताना एक इशारा दिला होता की एक व्यक्ती एक मत या न्यायाने राजकारणात समता प्रस्थापित झाली. आणि तशाच प्रकारे एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये सुद्धा समता प्रस्थापित झाली पाहिजे. आणि अशा प्रकारची समता प्रस्थापित होण्यासाठी सामाजिक आणि आर्थिक समता हा लोकशाहीचा पाया आहे. पण हा पाया नसणारी इमारत म्हणजे भारतीय लोकशाही होय. लोकशाहीची व्याख्या करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की लोकांनी लोक असं नाही म्हटलं, आपल्या लोकशाहीची व्याख्या काय हे बऱ्याच मंत्र्याला माहित नाही, आपल्या पंतप्रधान बऱ्याच मान्य राजकर्त्याला माहित नाही काय आपली लोकशाहीची व्याख्या. अब्राहम लिंकनची व्याख्या आम्ही सांगतोय, शाळेत सांगतोय, राजकारण सगळीकडे सांगतोय. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून निवडून दिलेलं राज्य म्हणजे लोकशाही. ही आमच्या लोकशाहीची घटनात्मक व्याख्या नाही, तर आमच्या लोकशाहीची व्याख्या आहे रक्ताचा एक थेंबही न सांगता लोकांच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये क्रांती आणि परिवर्तन घडवणं म्हणजे लोकशाही. आणि अशा प्रकारची लोकशाही आणणारी अर्थसंकल्प संविधानाची अंमलबजावणी आजपर्यंत झाला नाही. लोक म्हणजे आर्थिक स्तर किती वाढला, आर्थिक स्तर किती वाढला याच्यापेक्षा लोकांचा सामाजिक आणि आर्थिक स्तर किती वाढला याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. एवढा 8% आर्थिक स्तर दर अर्थसंकल्प आपल्या अर्थकारणाचा 6% आर्थिक यातला काही उपयोगाच नाही. लोकांच्या आर्थिक जीवनामध्ये आर्थिक जीवनाचा स्तर किती वाढला, लोकांच्या सामाजिक जीवनाचा किती स्तर वाढला याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. तसेच आज जे आपले केंद्रीय अर्थमंत्री जी संसदेमध्ये अर्थसंकल्प मांडणार आहे तो भारताच्या आर्थिकदृष्ट्या भारत हा पारतंत्र्यात आहे. जागतिक नाणेनिधी, जागतिक व्यापारी संघटना यांच्या प्रभावाखाली प्रत्येक सरकार संसदेमध्ये अर्थसंकल्प मांडत असतो. म्हणजे महागाई कमी कमी करावी, महागाईच्या विरोधात जेव्हा मोर्चा करतो आपल्या सरकारच्या हातामध्ये ते नसतं, ते जागतिक नाणेनिधी आणि व्यापारी संघटनेच्या हातामध्ये असतं. म्हणून ह्याच्या पुढं तरुणाच्या हाताला काम कसं भेटेल, रोजगार निर्मिती कशी होईल, शिक्षणातून स्वतःबरोबरच देशाचं उदरनिर्वाह, देशाचं पालन पोषण करणारी शिक्षण व्यवस्था असावी आणि त्याच्यासाठी अर्थसंकल्पामध्ये काय तरतूद केली जावी. फुकटचं लोकांना आश्वासन देऊन, फुकटच्या घोषणा देऊन काही उपयोग नाही, तर लोकांना स्वावलंबी बनवणारा अर्थसंकल्प असावा. लोकांच्या हाताला काम, श्रमशक्तीला, लोकांच्या श्रमशक्तीला, कष्टाला चालना देणारा अर्थसंकल्प असावा. शेतीपूरक अर्थसंकल्प ज्या दिवशी या देशामध्ये मांडला जाईल त्या दिवशी भारत हा महासत्ता दिसेल. कारण शेतकऱ्याच्या फाटक्या खिशामध्ये भारताला महासत्ता बनवण्याची शक्ती आहे. दलित, शोषित, कष्टकरी, कामगार आणि शेतकऱ्यांच्या कष्टाला चालना, समर्थन आणि पाठिंबा देणारा अर्थसंकल्प असावा तरच, कारण श्रमशक्तीतून समाजाचा, कुटुंबाचा आणि देशाचा उद्धार होतोय. अशा प्रकारचा अर्थसंकल्प मांडला जावा. आणि आजचा अर्थसंकल्प बघू आणि त्याच्यावर उद्या मी सातत्यानं आपल्या समोर येईल. आणि या बोलत असताना मी पुन्हा एकदा आपल्याला नम्र विनंतीने आवाहन करतोय, माझ्या ह्या Prabuddha Sathe official YouTube चॅनेलला सर्वांनी शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा की जेणेकरून या चॅनलच्या माध्यमातून संविधान प्रती, लोकशाहीच्या प्रती आणि इतर काय घडामोडीच्या प्रती लोकांना सत्य जाणून, सत्य मांडून लोकांची जागृती होईल. याच्यासाठी आपण सबस्क्राईब करा, आपण कमेंट मेल करा या चॅनलला माझ्या आणि शेअर करा आणि सामाजिक आणि राष्ट्रीय चळवळीला योगदान द्या. एवढंच बोलतो, धन्यवाद.